नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. सध्या नॉमिनेशन संदर्भात अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे आणि नॉमिनेशनचा खरा रोल काय आहे या संदर्भात सर्व ठिकाणी चर्चा सुरू आहे. यात आपण कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि सार्वजनिक भांडवली मंडळीचे किंवा कंपनीच्या नावावरचे शेअर्स यांचं नामनिर्देशन निर्देशन कसं असावं या संदर्भात थोडासा उहापोह आपण करून घेणार आहोत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे ई पी एफमध्ये नामनिर्देशित नामांकन असणाऱ्या व्यक्तीसच या फंडातील रक्कम खातेदाराच्या मृत्यूपश्चात मिळेल, कायदेशीर वारसास मिळणार नाही असे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना एकोणीसशे बावन्नच्या कलम एकसष्ट अंतर्गत स्पष्ट करण्यात आलं आहे व ती व्यक्ती संपूर्ण कायदेशीर वारस असेलच असे नाही असेही स्पष्ट करण्यात आले आहे. तथापि नामनिर्देशन हे त्याच्या कुटुंबातील व्यक्तीचेच असले पाहिजे अशी आता नवीन विशेष अट पण घालण्यात आली आहे. मध्यंतरी देहूरोड येथील दाहू देहूरोड पुणे येथील दारुगोळा कारखान्यात भाजल्या गेलेल्या एका तरुण हिंदू कामगाराचा भाजून मृत्यू झाला होता. त्याने त्याच्या आपल्या पत्नीचे नावाने नामनिर्देशन केलं होतं आणि सदर तरुण कामगाराची वयस्कर माता असताना देखील व तिने आपला हक्क हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत सांगितले असताना देखील सर्व पैसे विधवा पत्नीला केवळ नामनिर्देशन झाले म्हणून दिले गेले होते व मातेचा काही अधिकार नाही असे मातेला स्पष्ट करण्यात आले होतं. सरकारी सेवकांसाठी वेगळा नियम असू शकत नाही असे असताना देखील माहितीच्या अधिकारात ही माहिती स्पष्ट झाली आहे व सदर सुनेने मातेस पैसे दिले नाहीत ही वस्तुस्थिती सर्वश्रुत आहे. एकोणीसशे छप्पनच्या हिंदू वारसा कायदा अस्तित्वात आल्यानंतर देखील कर्मचारी भविष्य निर्वाह निधी एकोणीसशे बावन्नच्या कलम एकसष्टनुसार नामनिर्देशित व्यक्तीच कायदेशीर वारस धरली जाते हे जरा अजीबच आहे, पण वस्तुस्थिती आहे म्हणून मान्य करायलाच हवे. त्याप्रमाणे कार्यवाही होणे अगत्याचे आहे. सबब ज्या व्यक्तीचे नामनिर्देशन ज्या व्यक्तीच्या नावाने नामनिर्देशन झाले असेल त्याच व्यक्तीस मृत्यूपश्चात पैसे मिळतील हे महत्त्वाचे असल्याने विश्वास असणाऱ्या नातेवाईकाचेच नाव ई पी एफ ओसाठी देणं हे काळाची गरज ठरणार आहे. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो सार्वजनिक भांडवली मंडळीचे शेअर्स किंवा कंपनीचे शेअर्स. डिपॉझिटरीज कायदा एकोणीसशे शहाण्णव, कंपनी कायदा दोन हजार तेराच्या कलम बहात्तर आणि कंपनी भांडवल रोखे कर्ज नियम नियम दोन हजार पंधराच्या नियम एकोणीस एक अंतर्गत नामनिर्देशित व्यक्ती म्हणजे नॉमिनी कोणत्याही भागधारकास त्याच्या मृत्यूपश्चात ज्या व्यक्तीच्या नावे सदर भाग मालकी हक्काने ठेवायचे असतील अशी व्यक्ती होय व ज्या त्या प्रक्रियेद्वारे असे नाव कंपनीकडे फॉर्म भरून दिले जाते त्यास नामनिर्देशन असं म्हणतात. नामनिर्देशित व्यक्तीचे नाव कंपनीकडे नोंदणी करण्यासाठी नियमांतर्गतातील फॉर्म एस एच तेरा भरून देणं भागधारकाने व संयुक्त भागधारकाने करणे आवश्यक आहे आणि त्याची नोंदणी कंपनीने अर्ज मिळाल्यापासून महत्तम म्हणजे जास्तीत जास्त दोन महिन्याच्या आत करणं देखील बंधनकारक आहे. जर नामनिर्देशित व्यक्ती सज्ञान नसेल तर पालनकर्त्याचे नाव समाविष्ट करणे आवश्यक आहे. मात्र भागधारकांच्या मृत्यूपश्चात मालकी हक्क सज्ञान नसणारी व्यक्ती सज्ञान होईपर्यंत सदर मालकाच्या पालकाच्या मालकीचीच राहील असे स्पष्ट करण्यात आलं आहे. जर एकापेक्षा अधिक व्यक्तींनी संयुक्तरित्या भाग धारण केले असल्यासही नामनिर्देश करण्यासाठी हीच प्रक्रिया पार पाडावी लागेल असे देखील अधोरेखित करण्यात आलं आहे. जर नामनिर्देशित व्यक्तीचे नाव रद्द किंवा दुरुस्ती करायची असेल तर सदर भागधारकाने फॉर्म एस एच चौदा भरून दाखल करणं आवश्यक आहे. अन्यथा नामनिर्देशन रद्द होणार नसल्याने अधिक काळजी घेणे आवश्यक आहे, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. थोडक्यात कंपनी शेअर्समध्ये नामनिर्देशित व्यक्तीचा भाग भागधारकाच्या मृत्यूपश्चात शेअर्सची मालक बनते असा प्रघात होता. वारसा कायदा वारसा हक्क कायदा येथे लागत नाही असा समज होता. तथापि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मृत्यूपत्रात निर्देशित केलेली व्यक्ती मालक बनू शकते. नामनिर्देशित व्यक्तीस निसंदिग्ध विश्वस्त हक्क प्रदान करण्यात आले आहे व वारसदारांना मालकी हक्क देण्याचे उत्तरदायित्व त्यांच्यावर असणार आहे असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने आणखी एका केसमध्ये शक्ती येजदानी आणि आणखीन एक आणि जयनंद जयंत साळगावकर आणि इतर यांच्या सिव्हिल अपील क्रमांक सात हजार एकशे सात दोन हजार सतरा प्रकरणातील चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या निकालाद्वारे कंपनी कायदा छप्पन्न हा ना वारसा कायद्याशी संबंधित कोणत्या अधिकाऱ्याची चर्चा करत नाही ना त्या कायद्याचे उल्लंघन करत नाही असे स्पष्ट केले आहे. नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीला भागधारकाच्या मृत्यूनंतर शेअर्सचे कायदेशीर मालकी हक्क प्राप्त होत नाही असे त्यांनी स्पष्ट केले आहे. तो विश्वस्त म्हणूनच कार्य करतो असेही अधोरेखित केले आहे. ही व्याख्या कंपनी कायदा एकोणीसशे छप्पनमध्ये स्पष्ट केली आहे व तसेच शब्द कंपनी कायदा दोन हजार तेरामध्ये असल्याने तसेच डिपॉझिटरी कायदा एकोणीसशे शहाण्णवमध्ये विशद केले असल्याने त्यांना देखील हे तत्व शंभर टक्के लागू होत आहे. यावर निष्कर्ष असा की वर उल्लेख केलेला सध्याचा जो न्यायनिवाडा आहे हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे, ज्याने प्रदीर्घ प्रलंबित आणि गुंतागुंतीच्या विषयावर तोडगा काढला आहे. त्यानंतर शेअर्सच्या संदर्भात एखाद्या व्यक्तीच्या उत्तराधिकारी आणि नामनिर्देशित व्यक्तींच्या हक्काशी संबंधित वेगवेगळ्या अधिकार क्षेत्रातील न्यायालयाद्वारे परस्पर विरोधी निर्णय दिले असल्याने हा निर्णय फार महत्त्वाचा ठरतो.
सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की कायद्यातील नामनिर्देशन प्रक्रिया उत्तराधिकाराच्या किंवा वारसाच्या कायद्यावर कुरघोडी करत नाही, कारण नामांकन प्रक्रियेचा उद्देश जोपर्यंत कायदेशीर वारस त्यांचे अधिकार स्थापित करू शकत नाही तोपर्यंत केवळ प्रतिभूतींचे हस्तांतरण आणि नामांकन कनाच्या संपत्तीचे संरक्षण करणे हा आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने नामनिर्देशन आणि उत्तराधिकार या दोन्ही कायद्याचा योग्य विचार केला आहे असे वाटते. जर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.